ठीक आहे, आता आपण एक प्रश्न बघूया. तर एका अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा 4 ने मोठा आहे. तर काय म्हणले त्यांनी? तर अपूर्णांकाचा छेद हा कसा आहे? अंशापेक्षा 4 न मोठा आहे. अंश व छेदात प्रत्येकी 5 मिळवले. आता काय केले? अंश आणि छेदामध्ये काय केले? 5 त्यांनी मिळवले. तर 2/3चा सममूल्य अपूर्णांक तयार होतो. म्हणजेच काय, तर त्या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप किती येणार आहे? 2/3 किंवा 2/3चा तो अपूर्णांक कसा होणार आहे? सममूल्य अपूर्णांक तयार होणार आहे. पुढे काय, तर मूळचा अपूर्णांक किती? तर आपल्याला काय विचारले त्यांनी? मूळचा अपूर्णांक किती? तर पहिली अट काय बघा, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा 4 न मोठा आहे. म्हणजे छेद हा अंशापेक्षा 4 न मोठा आहे म्हणजे मी काय करणार? तर अंश किती मानणार? एक्स मानणार. म्हणजेच काय, अपूर्णांकांचा अंश काय मानणार? एक्स मानणार. अंश एक्स जर मानला तर छेद किती होणार आहे? तर छेद हा किती? अंशापेक्षा 4 न मोठा आहे, म्हणजे एक्स अधिक 4 हा काय होणार आहे? माझा छेद होणार आहे. आता पहिली अट काय आहे? तर अंश व छेदात प्रत्येकी किती मिळवले? 5 मिळवल्यात. मग तो अपूर्णांक किती होणार बघा पहिल्यांदा, तो अपूर्णांक अंश किती? एक्स आहे आणि छेद किती? एक्स अधिक 4 आहे. आता पहिल्या अटीनुसार काय केले तर अपूर्णांकाच्या अंश आणि छेदामध्ये किती मिळवले? 5 मिळवले. मग मी पहिल्या अटीनुसार लिहितो, अंशामध्ये 5 मिळवतो आणि छेदामध्ये पण मी 5 मिळवतो. तर तो अपूर्णांक किती झाला? 2/3चा सममूल्य. म्हणजेच काय होणार? तो अपूर्णांक काय होणार? 2/3चा सममूल्य अपूर्णांक तयार होणार. आता एक्स अधिक 5, 5 अधिक 4 किती? 9. म्हणजेच काय, एक्स अधिक 5 भागिले एक्स अधिक 9, एक्स अधिक 5 भागिले एक्स अधिक 9 बरोबर किती येणार आहे? 2/3 बरोबर 2/3. आता मी काय करणार? तिरकस गुणाकार करणार. 3 कंसात एक्स अधिक 5 बरोबर 2 कंसात एक्स अधिक 9. 3 ना आतमध्ये मी कंसामध्ये मी गुणून घेणार. 3 गुणिले एक्स म्हणजे काय येणार आहे? 3x अधिक 5 त्रिक 15 बरोबर हे 2x येणार अधिक 9 दोन्ही किती? 18. आता एक्स चल असलेली पदे मी एकत्र घेतो, म्हणजेच काय येणार आहे? 3x वजा 2x बरोबर 18 वजा 15. 3x मध्ये 2x गेल्यावर किती येणार आहे? 3x वजा 2x किती येणार आहे? एक्स. एक्स बरोबर 18 वजा 15 किती येणार आहे? 3. तर माझी एक्स ची किंमत किती आली? 3 आली. मला अपूर्णांक कसा मिळणार? तर अपूर्णांक बरोबर, आता तो अपूर्णांक आहे बघा, अपूर्णांक अपूर्णांक बरोबर एक्स आणि एक्स अधिक 4 आहे, म्हणजेच काय एक्स आणि एक्स अधिक 4 आहे. तर एक्सची किंमत किती? 3 आहे आणि एक्स अधिक 4 म्हणजे काय येणार आहे? 7 येणार आहे, म्हणजेच काय येणार आहे? 3/7. तर तो अपूर्णांक काय आला? 3/7. तर आता आपलं जे उत्तर आहे ते आपलं उत्तर आले बरोबर आहे का ते आपण चेक करूया. आता काय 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 बघा, छेद अंशापेक्षा 4 न मोठा आहे, तर छेद अंशापेक्षा 4 न मोठा आलाय का? तर आलाय आपला. आता पुढची अट बघा काय, तर दोन्हीमध्ये काय मिळवले त्यांनी? 5 मिळवले. आता मी काय करतो, अंशामध्ये 5 मिळवतो आणि छेदामध्ये पण मी 5 मिळवतो, म्हणजे माझे वरती किती येणार आहे? 8 येणार आहे आणि खाली किती येणार आहे? 12. आणि 8/12ला जर मी संक्षिप्त रूप दिलं तर किती येणार आहे? 4 दोन्ही 8 आणि 4 त्रिकूण 12, म्हणजे 2/3 हे उत्तर येतंय का? तर येते. आणि इथं त्यांनी काय म्हणले, 2/3चा सममूल्य अपूर्णांक तयार होतो, म्हणजेच आपलं उत्तर जे अपूर्णांक 3/7 आले हे काय बरोबर आहे. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचं गणित बघूया. तर पी या संख्येचा 25% हा क्यू या संख्येच्या शेकडा 30 आहे, म्हणजेच काय शेकडा पी या संख्येचा शेकडा 25 हा क्यू या संख्येच्या शेकडा 30 एवढा आहे. तर काय विचारले? पी क्यू म्हणजेच काय पी आणि क्यूचं काय आपल्याला गुणोत्तर विचारले. पी क्यू म्हणजेच काय, पी क्यू म्हणजेच काय पी चे क्यूशी गुणोत्तर असणार आहे, गुणोत्तर काय असणार आहे? पी आणि क्यू यांचं गुणोत्तर असणार आहे. तर बघा पी या संख्येचा 25% मी कसं लिहिणार आहे, तर 25% म्हणजे काय 25/100. कुणाचा 25%? तर पीचा 25% म्हणजेच काय 25/100 बरोबर पी, 25/100 गुणिले पी बरोबर क्यू या संख्येचा शेकडा 30 म्हणजेच काय 30, शेकडा 30 म्हणजेच काय 30% म्हणजेच काय कुणाचा, तर 30/100 हे काय झालं शेकडा 30 आणि कुणाचा तर क्यूचा. आता हे 100ला 100 मी बरोबर चिन्हाच्या बाजूला दोन्ही 100, त्यामुळे मी कॅन्सल करतो, म्हणजेच काय येणार आहे 25 पी बरोबर 30 क्यू. आता मला काय विचारले पी क्यू, पी क्यू मी कसं लिहू शकतो? पी क्यू म्हणजेच काय तर पी छेद क्यू, पी क्यू म्हणजेच काय पी छेद क्यू म्हणजे काय मला वरती काय पाहिजे पी पाहिजे, म्हणजे काय 25 पी छेद 30 क्यू बरोबर इथं काय राहणार 1 राहणार. आता मला काय पाहिजे फक्त पी आणि क्यू पाहिजे, तर मला पी आणि क्यू ची किंमत काढायची, म्हणून मी काय करणार 30 इकडे काय भागाकार त्या पलीकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर काय होणार गुणाकार होणार, म्हणजेच काय होणार आहे पी छेद क्यू बरोबर, आता जे इकडे भागाकार असणार आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर त्याचं विसंगत होणार किंवा त्याचं उलट होणार. म्हणजे काय, इथं जर 30 असेल तर इकडे गेल्यावर काय होणार, इथं भागाकार आहे, इकडे गेल्यावर काय होणार, गुणाकार. म्हणजेच काय होणार आहे, 30 वरती येणार आणि 25 इकडे काय आहे, तर 25 इकडे गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर ते भागाकारात जाणार आहे. म्हणजे काय होणार आहे, 30/25 बरोबर. 30/25ला जर मी संक्षिप्त रूप दिलं म्हणजे मी 5 न जर भागलं तर किती येणार आहे, 5 सक 30, 5 5 25, म्हणजे येणार आहे 5 सक 30, 5 5 25. पी आणि क्यू, पी आणि क्यू किती आलं, 6/5. पण मला हे गुणोत्तर रूपात लिहायचं आहे. गुणोत्तर रूपात म्हणजेच काय, पीस क्यू, म्हणजेच काय, पीस क्यू हे किती येणार आहे, 6 5. तर याचं उत्तर मी कसं लिहिणार, 6 5. तर हे त्यांनी विचारलेलं उत्तर आलं. पीस क्यू म्हणजेच काय, 6 5. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.